Radhe Radhe. दिवसाची सुरुवात झाली होती आणि तुम्हाला कळतंच की आपला जन्म, मला तर कधी कधी असं वाटतं ना, आपल्या बायकांचा जन्म आहे ना, एक तर डब्यातलं पीठ संपवायला, तेल संपवायला, शेंगदाणे संपवायला, ह्या सगळ्या घरातल्या गोष्टी संपवायलाच आपला जन्म झालेला आहे. सकाळी उठला का तिथं आणि सायंकाळ झालं का तिथं. आणि प्रश्न सगळ्यात मोठा असतो तो म्हणजे भाजी काय करायची. तर आज भाजी काय करायची माझा सुद्धा तोच विषय होता, पण आत्यांनी उसळ आणलेली होती, तर सायंकाळी उसळ आणली होती, तर तेच म्हटलं चला आता उसळची भाजी आणि वडा भेंड्याच आज मेन्यूमध्ये होत्या. आणि पीठ वगैरे भिजून घेतलं होतं आणि काल मी पोळी खाल्ली होती, पण आज माझी काही इच्छा नव्हती पोळी खायची. आता म्हटलं नको, आता जेवढी जास्त पोळी खाईल तेवढं जास्त वजन वाढेल, त्यापेक्षा नको म्हटलं. आणि हे माझं किती थोडेसेच दिवस हे नाटक माझे चालतात आणि त्याच्यानंतर बंद करते. आता ठरवते तर मी खूप की मी वजन माझं नियंत्रणात आणणार, पण तसं काही होत नाही. आणि बाजूलाच लगेच तेल तापलं तर मिरच्या वगैरे टाकल्या आणि इकडं बनवायच्या होत्या मला वडा भेंड्या, तर तीच माझी तयारी चालली होती. काहींना वाटू शकतं माझ्या काम करण्याची पद्धत वेगळी, पण काल ना एका ताईंची एकदम छान अशी कमेंट आली. एकाने म्हणजे एक दोन ताईंच्या खूपच छान कमेंट होत्या आणि स्पेशली दोन ताई मला अगदी लक्षात आहे, कारण एक होत्या रायगड मानगावच्या ताई आणि स्पेशली एक पुण्याच्या ताई होत्या. त्यांच्या एवढ्या छान कमेंट होत्या ना, त्यांना माझी ओळख फक्त एवढीच की ते माझे व्हिडिओज बघतात आणि मला खरंच खूप छान वाटलं, एवढ्या लांबूनसुद्धा त्यांनी कौतुक केलेलं आणि खरंच खूप भारी वाटलं मला. आणि कदाचित माझ्या कामाची पद्धत त्यांना खूप आवडली आणि स्पेशली माझ्या बालकृष्णांना बघायला त्यांना खूपच आवडतं. आणि बस मी काल खूप खुश होती त्यांची ही कमेंट बघून आणि त्यांना specially thank you so much ताई, दोघा ताईंना सांगते मी. आणि बाकीच्या ताईंनीसुद्धा खूप छान छान कमेंट केलेल्या, तर मला खरंच खूप आनंद झालेला आहे. आणि इकडं माझी स्वयंपाकाची पद्धत मी परत सांगते की वेगळी वाटू शकते बरं का, पण माझं असंच काम आहे, जे रिअल आहे तेच मला दाखवायला आवडेल. उगाच मी काहीही प्रोफेशनल असं दाखवणार नाही की स्पेशल अशी उसळची भाजी तुम्हाला करून दाखवेल. तर माझं जे आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते आणि कधी माझी रेसिपी पाहिजे असेल तर तीसुद्धा मी देऊन टाकेल. पण बऱ्यापैकी मी स्वयंपाकही बरा छान करते. आणि इकडं वडा भेंडी आपण पाणी वगैरे टाकलेलं असतं मी वडा भेंडीमध्ये, कारण खालचे जे वडे असतात ना ते शिजतात आणि वरती ज्या भेंड्या ठेवलेल्या असतात त्या वाफेने शिजतात. आणि वड्या भेंड्या करण्याची हीच माझी एक पद्धत आहे. आणि लगेच भांडेसुद्धा लावून घेतले बरं का. आता दोघं गॅस व्यस्त आहेत आणि मी तेवढ्या वेळेस उभे राहण्यापेक्षा मग मला असं वाटतं की भांडे लावलेले बरे. तर माझं असंच काहीसं चाललेलं असतं, मला रिकामं बसायला आवडत नाही. माझं एक आहे, मला असं वाटतं की काम करून बसायचं, कितीही वेळ बसा, मग 1 तास, 2 तास, 3 तास, पण सकाळचा हा वेळ असतो ना, सकाळी सकाळी एक तर मोबाईल, आता मोबाईल मला का घ्यावा लागतो तो तुम्हाला तर माहितीच आहे. मोबाईल घेतला नाही तरी तुम्हाला हे दाखवता येणार नाही, पण हे त्याचं त्याचं शूट होत असतं, त्यालासुद्धा माझी भरपूर मेहनत असते. मला परत परत किचनवरनं खाली उड्या माराव्या लागतात किंवा मग मला परत मोबाईल चेक करावा लागतो. खूप सारी मेहनत असते. जेव्हा मी दुसऱ्यांचे ब्लॉग्स बघायचे ना तेव्हा मला असं वाटायचं की किती छान आहे ना, किती सोपं काम आहे. पण आज जेव्हा मी हे करते तर मला हे खूप अवघड वाटतं. आणि त्याच्यानंतर ना सिद्धू मानूसाठी सुद्धा इथं टिफिनमध्ये ना वड्या भेंड्या काढून घेतल्या, कारण गरम गरम भरल्या तर घाम येतो त्याला, म्हणून म्हटलं गार होऊन जाईल तत्पर्यंत. तर माझं असंच काहीतरी कामाची पद्धत आहे आणि तुम्हाला खरंच चांगली वाटली किंवा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि इथं सुद्धा कुकरने शिट्ट्या मस्त देऊन दिल्या, उसळ झाली होती. तर इथं लगेच कुकर जो होता तो बाजूला ठेवून घेतल्या आणि इकडं पोळ्यासुद्धा करून घेतल्या. आता पोळ्या केल्या होत्या आहोंसाठी, मुलींसाठी आणि मामांसाठी. तशी मामांना भाकरही असते आणि पोळीही असते आणि सासूबाईंना होती पोळी पण आणि भाकर पण, मला फक्त भाकर करायची होती. तर 3 भाकरी मी करून घेणार होती बरं का, आणि भाकरीसुद्धा माझ्या बाकी होत्या. आणि इकडे लगेच भाकरी करायला घेतल्या मग. आणि भाकरी मला काहींना भाकरी आवडत नसेल पण मला पर्सनली भाकर खूप आवडते. आणि का आवडते माहिती आहे का? कारण मी सकाळी सकाळी जी अर्धी भाकर खाऊन घेते ना, सुरुवातीची एक भाकरमधून मी अर्धी भाकर खाते ना, ती खरंच खूप छान लागते बरं का. कारण सकाळी सकाळी गरम जेवायला खरंच मला आवडतं. आणि दुपारी जरी मी अर्धी भाकर जी उरवलेली असते ना आहोंबरोबर खाण्यासाठी, ती मला थोडीशी जीवावर जाते, कारण ती गार झालेली असते. पण मग मी खाऊनच घेते. आता माझ्या वाटची मी उरवलेली तर खावा तर मला लागेल, नाही तर मग ती संध्याकाळपर्यंत गडबडेल आणि ती सायंकाळी तरी मला खावीच लागेल. मग त्यापेक्षा मी दुपारी खाणं बरं परवडतं. आणि त्याच्यानंतर आत्यांची इकडं लाडू खाण्याची तयारी होती आणि सकाळी सकाळी त्यांना लाडू खायला आवडतं, तसं मला काही आवडत नाही, आपण डायरेक्ट जेवणाऱ्यांमधले आहेत. आणि इकडं बालकृष्णांचं ताटसुद्धा मी रेडी केलं होतं, कारण मुलींना सुद्धा मी त्या टिफिनसाठी ना पोळ्या बाजूला काढून घेत होती, कारण त्यासुद्धा गार व्हायला पाहिजे, नाही तर घाम येतो, तुम्हाला मी सांगितलेलं. आणि इकडं ना कुकरचं झाकण उघडून थोडा वेळ ना गॅस मी चालू ठेवते आणि आता बंदसुद्धा करायचा होता, कारण मामांचासुद्धा मला डबा बांधायचा होता. कारण सगळे असं डबे गरम बांधतच नाही मी, घाई असली तरच मी डबे बांधत असते. तर इकडं पोळ्यासुद्धा गारवायला ठेवून दिलेल्या. नंतर आम्हाला सुद्धा जेवायचं होतं. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, अंग मोडेपर्यंत काम करायचं आणि पोटभर जेवायचं ही माझी पद्धत आहे. तुम्हाला वेगळं वाटू शकतं की मी आधीच जेवण करून घेतलं. बालकृष्णांचं ताट झालं की मी रोज माझ्या मुलींबरोबर जेवण करायचं हे माझं फिक्स असतं. आणि मी बसल्याने काय होतं माहिती आहे, तर माझे दोघं मुली जेवतात आणि ते मला खरंच चांगलं वाटतं. प्रत्येक आईला वाटतं की सकाळी सकाळी आपल्या मुलांनी जेवण करावं, तसंच मला सुद्धा वाटतं. आणि इकडे लगेच मामांचा डबा बांधायची सुद्धा मी तयारी चालू केलेली. आणि मामा तसे आज लवकरच गेले होते, पण आज आत्या होत्या घरी, कारण त्यासुद्धा हा डबा घेऊनच शेतात जाणार होते लाडू खाऊन. आणि इकडे लगेच आम्ही सुद्धा जेवायला बसलेलो. मग आम्ही मायलेकी जेवायला बसलो. आत्यांचा तर तो लाडू खाल्लेला. आपण काय लाडूमधले नाही, आपल्याला लाडू आवडतो 12-1 नंतर. आणि प्रत्येकाची वेगळी पद्धत असते जेवण्याची वगैरे राहण्याची, प्रत्येक गोष्टीत वेगळा सीन असतो. आणि इकडे बालकृष्ण आज असा ड्रेस घातला होता.
अगं बाई, अगं बाई, शाळेच्या चेक करतील ना.
अर्ध्या साईडला ठेवायला ना.
साईडला ठेवते, मोठ्या मुलींच्या बॅगा चेक करता.
एक कल्याणीला आणि एक मानुषी ताऊ दिदीला देऊन दे.
अगं, मोठ्या मुलींच्या बॅगा चेक करता.
राहू दे, मी देऊन दे.
आणि आता जो सीन पाहिला ना तुम्ही, आता माझ्या ननंदबाई असतात गावात आणि त्यांनाच ह्या उलटण्या द्यायला लावत होत्या, कारण त्याच बसमध्ये माझ्या भाच्यासुद्धा आलेल्या असतात. तर ते जिकडं सांगत होत्या, मोठ्या मुलीला सांगितलं त्यांनी हे घेऊन जा, पण ते बोलले आमच्या शाळेत बॅग चेक झाली तर हे विचारतील हे काय आहे, तर माझ्या आजीने यात्रेहून गिफ्ट आणले असं सांगू का? इथंच एंड करते. Radhe Radhe.